नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव.
आज दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक पाच क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, सर्वतंत्र बावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक तीन क्विंटल, कमीत कमी अठराशे, सर्वतंत्र एकोणावीसशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल या ठिकाणी आवक एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे सव्वीस, सर्वतंत्र पाच हजार तीनशे ब्याण्णव, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे शेहेचाळीस रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते लाल आवक चार हजार दोनशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार शहाऐंशी, सरसंद्र सहा हजार चारशे चाळीस, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा या ठिकाणी आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे एक, सरसंद्र सहा हजार चारशे सहासष्ट, जास्तीत जास्त सहा हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक शंभर क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे, सरसंद्र सहा हजार चारशे, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक सात क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद या ठिकाणी आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक चार क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक आठ हजार आठशे एकोणचाळीस क्विंटल या ठिकाणी कमीत कमी तीन हजार सातशे शहाण्णव, सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे सव्वीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी व तसेच सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.